ನಮಸ್ಕಾರ ಸ್ವಾಗತ ಮಾಜಾ ಯೂಟ್ಯೂಬ್ ಚಾನೆಲ್ಮದೆ ಓಂ ಗಂಗಣಪತಿ ನಮಃ ಶ್ರೀ ಗಣೇಶಯ ನಮಃ ಶ್ರೀ ಗಣಪತಿಸ್ತ್ರ ಶ್ರೀ ಗಣಪತಿಸ್ತ್ರ ಸಾಕ್ಷಣಮಣೆ ಮಾಸೆ ಗೌರಿಪುತ್ರ ವಿಯಕ ಭಕ್ತಿನೆ ಸ್ಮರ ತಣೀತ್ಯ ಆಯು ಕಾಮಾರ್ಥ ಸಾಧತಿ ಪ್ರಥಮನಾಮ ವಕ್ರತುಂಡೂಸರೆಕಂತಕ್ಷ ಚವತೆ ಗಜವಕ್ರತೆ पाचवे श्री लंबोदर सहावे विकट नावते सातवे विघ्न राजेंद्र आठवे धूम्रवर्णते वर्णते नवे श्री भालचंद्र दहावे श्री विनायक अकरावे गणपती बारावे श्री गजानन देवनावे अशी बारा तीन संध्या नर विघ्न भीती नसे त्याला प्रभो तू सर्वसिद्ध दे विद्यार्थ्याला मिळे विद्या धना त्याला मिळे धन पुत्रार्थ्याला मिळे पुत्र मोक्षार्थ्याला मिळे गती जपता गणपती स्तोत्र सहा मासात हे फळ एक वर्ष पूर्ण होता मिळे सिद्धी न संशय नारदांनी रचलेले झाले संपूर्ण स्त्रोत्र हे श्रीधनाने मराठीत पटण्या हे अनुवादले माझ्या चॅनेलला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका